ज्या पद्धतीने नुसते आरोप नाही केले आपण अंबादास दानवे आहेत अनिल परब आहेत पुराव्यानिशी सभागृहामध्ये यांची लख तर आपण वेची टांगली होती पुराव्यानिशी कोण डान्सबार चालवते आमचा मंत्री कोण बॅगा घेऊन बसले हा आमचा मंत्री पण एक गोष्ट विचित्र किंवा चांगली अशी पाहायला मिळाली की जसं अभ्यास कोणताही असो तुमची आवड कोणतीही असो पण तुम्हाला सत्ता टिकवण्यासाठी कोणतं तरी मंत्रीपद आपल्याला द्यावं लागतं पण पहिल्या प्रथम असं झालं की एका व्यक्तीला आवडीचं खातं मिळालं कोण मंत्री हे मंत्री आहेत क्रीडा मंत्री कुठे आहेत शेतकऱ्यांची चेष्टा करतात शेतकऱ्यांना थट्टा शेतकऱ्यांची थट्टा करतात आणि भर सभागृहामध्ये रमी खेळतात तुम्ही कशात रमतात तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही लक्ष द्यायला वेळ नाहीये आणि देवेंद्र फडणवीस आम्हाला वाटलं होतं की त्या भाजपचे हे कोणतरी परंपरा पुढे चालवणारे असतील आरोपानिशी पुराव्या निशी आरोप केल्यानंतर बिना चौकशी चौकशी कसली करताय चौकशी करायची गरज नाही मंत्र्यांची हकालपट्टी केली के जाईल अशी आम्हाला अपेक्षा होती असा विश्वास होता पण मुख्यमंत्री सांगतात नाही आम्ही त्यांना समज दिलेली आहे की या वेळेला रमी नोको खेळव तीन पत्ती खेळ ही समज समजी समज नाही समज देऊन सोडून देण्यात आलेले आहे की पुढच्या वेळेला बॅग उघडी टाकू नको बॅग बंद ठेव पुढच्या वेळेला तू सावलीबार नेऊ ठेवू नको भर उन्हाचा बार काढ हे बघा सावली सावलीमध्ये डान्स बार नको उन्हामध्ये डान्स बार कर आम्ही समज देऊन त्यांना सोडून दिलेले आहे पुन्हा असं करायचं नाही ठीक आहे चांगली गोष्ट आहे जर तुम्ही या भ्रष्टाचाराला पुरावे देऊन सुद्धा केवळ समज देऊन सोडून देणार असाल तर मग आमच्या उपराष्ट्रपतींना तत्काळ राजीनामा घेऊन त्यांना वनवासात का पाठवलं धनख कुठे आहेत जगदीश धनखड अजून नुसतं ऐकलंय राजीनामा का घेतला त्यांचा त्यांनी राजीनामा का दिला कारणच नाही समोर आलेलं आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या